नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कारागृह विभागाअंतर्गत गट क पदांची सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि ही जी जाहिरात आहे ती 1 जानेवारी 2024 या तारखेला प्रसिद्ध झाली आहे. तुम्ही पाहू शकता, ही जी सरळ सेवा भरती असणार आहे मित्रांनो, ही सर्व गट क पदांची असणार आहे आणि सविस्तर पद्धतीने आपण या भरतीबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यामध्ये जे पहिले पद आहे ते वरिष्ठ लिपिक आहे. वरिष्ठ लिपिक तसेच लिपिक, पहिले पद लिपिक आहे आणि एकूण 125 जागा रिक्त आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि याची वेतन श्रेणी आहे S6 19,900 ते 63,200 आणि आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, दुसरे पद आहे वरिष्ठ लिपिक, यासाठी एकूण पदे आहेत 31. S8 लेवलचं तुम्हाला पेमेंट असणार आहे 25,500 ते 81,100 आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. ही शैक्षणिक अर्हता आहे वरिष्ठ लिपिकसाठी. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणीसाठी एकूण 4 पदे रिक्त आहेत. S14 लेवलचं तुम्हाला पेमेंट असणार आहे 38,600 ते 1,22,800 आणि SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड 100 शब्द प्रति मिनिट व टायपिंग उत्तीर्ण मराठी इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट हे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि सर्टिफिकेट असणार आहे. त्यानंतर मिश्रक हे पद आहे, एकूण 27 पद रिक्त आहेत. S10 लेवलचं तुम्हाला पेमेंट असणार आहे 29,200 ते 92,300. SSC HSC किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिल ला नाव नोंदणी आवश्यक, अनुभव असल्यास प्राधान्य. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला SSC किंवा HSC उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जो कोर्स आहे तो औषध व्यवसायाची पदवी किंवा पदविका, डिप्लोमा किंवा डिग्री असणं आवश्यक आहे आणि बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिल जे आहे त्यामध्ये तुमचं नाव नोंदणी असणं आवश्यक आहे आणि ज्या ज्या उमेदवाराला अनुभव असेल त्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. तसेच मित्रांनो, पुढचे पद आहे शिक्षक, यासाठी एकूण 12 पदे रिक्त आहेत. S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. त्यानंतर SSC HSC किंवा तत्सम शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्वानुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. शिवणकाम निदेशक, एकूण रिक्त पदे आहेत 10. S8 लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्मचे 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ही शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर पुढचे पद आहे सुतारकाम निदेशक, एकूण 10 पदे रिक्त आहेत. S8 लेवलचं पेमेंट असणार आहे 25,500 ते 81,100. SSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र तसेच सुतारकामातील व्यवसायातील 2 वर्षांचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच पुढचे पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, S8 लेवलचं पेमेंट आहे 29,200 ते 92,300. भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिजिएट म्हणजे तुमचं मित्रांनो 12वी सायन्स असणं आवश्यक आहे. त्यामध्ये तुमचं फिजिक्स आणि केमिस्ट्री असणं आवश्यक आहे आणि HSC उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे 1 वर्षाचे प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. तसेच बेकरी निदेशक यासाठी रिक्त पदे आहेत 4. एसेट लेवलचं पेमेंट आहे. SSC आणि ITI उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा त्या समतुल्य शिक्षण घेणं आवश्यक आहे. तुल्य बेकरीमध्ये आणि कन्फेक्शनरीमध्ये क्राफ्टमॅनशिपचे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यासाठी सक्षम असल्याबाबत व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचे 10वे पद आहे तानाकार. 6 एकूण रिक्त पदे आहेत. एसेट लेवलचं पेमेंट आहे. तानाकार या पदासाठी SSC किंवा HSC व महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य तानाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वॉर्पिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. ही तुमची शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर विणकाम निदेशक एकूण रिक्त पदे आहेत 2. एसेट लेवलचं पेमेंट असणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता आहे शासनमान्य संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व्यावहारिक अनुभव आवश्यक आहे. प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्रोद्योग क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर पुढचे पद आहे चर्मकला निदेशक. एकूण रिक्त पदे आहेत 2, तुम्ही पाहू शकतात आणि एसेट लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागामध्ये अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र, चर्मकला उद्योगासाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्याचे सक्षम असणे व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचे पद आहे यंत्रनिदेशक. एकूण रिक्त पदांची संख्या आहे 2. यासाठी पेमेंट असणार आहे एसेट लेवलचं 25,500 ते 81,100. SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे तांत्रिक मेकॅनिस्ट प्रमाणपत्र, प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचे पद आहे निटिंग अँड विविंग निदेशक. एकूण रिक्त पदांची संख्या आहे 1. एसेट लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC किंवा HSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य विविंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र व कार्पेट उद्योगात प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचे 15वे पद आहे करवत्या. 1 रिक्त पद आहे. एसेट लेवलचं पेमेंट आहे. चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये सॉयर कामाचा 1 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचे पद आहे लोहारकाम निदेशक. एकूण रिक्त पदे आहे 1. एसेट लेवलचं पेमेंट असणार आहे. SSC किंवा HSC किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य लोहारकाम संबंधी शीट मेटल किंवा टीन मेटल, टीन स्मिती वर्क किंवा मेटलचे प्रमाणपत्र तसेच धातू उद्योगातील प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तसेच धातू उद्योगासाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. आणि 17वं पद आहे कातारी. एकूण रिक्त पदांची संख्या आहे 1. एसेट लेवलचं पेमेंट आहे 25,500 ते 81,100.
यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे SSC Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य कतारी टर्नर प्रमाणपत्र व कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. असून टर्नरसाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एकूण 17 वर्गातील ही सरळ सेवा भरती होती. याचा आपण पाहिलं आहे वेतन श्रेणी काय आहे, एकूण रिक्त पदांची संख्या काय आहे, आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे. आता आपण वयोमर्यादा काय आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, एकूण 17 वर्गातील पदांसाठी जी वयोमर्यादा असणार आहे ती वयोमर्यादा गणण्याचा दिनांक असणार आहे 1/1/2024, 1 जानेवारी 2024 पासून ही वयोमर्यादा कॅल्क्युलेट केली जाणार आहे. आणि यासाठी तुम्ही ते पाहू शकता प्रवर्गानुसार आणि आवश्यक वयोमर्यादा त्यांनी ते दिली आहे. तर आपण पाहूयात खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांची जी वयोमर्यादा असणार आहे ती 38 वर्षापेक्षा जास्त नसावी, किमान 18 वर्ष ते 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांसाठी तुम्ही पाहू शकता किमान 18 वर्ष ते 43 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्षे आणि स्वतंत्र सैनिक, नामनिर्देशित पाल्य, सन 1991चे जनगणना कर्मचारी व सन 1994 नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी 45 वर्षे ती वयोमर्यादा असणार आहे. खेळाडू उमेदवारासाठी 43 तसेच दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्षे इतकी वयोमर्यादा असणार आहे. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी 45 वर्षांपर्यंत सवलत राहील असे त्यांनी म्हणले आहे. त्यानंतर मित्रांनो, माजी सैनिक उमेदवारासाठी 45 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूयात आता ही जी एक्झाम असणार आहे ती CBT असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असणार आहे. तिचे परीक्षेचे स्वरूप पाहूयात आपण. परीक्षेचे स्वरूप जे असणार आहे ते लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित एवढे विषय असणार आहेत. प्रत्येक विषयाला 25 प्रश्न असणार आहेत आणि 50 गुण असणार आहेत. टोटल आपण प्रश्न बघितले तर 100 प्रश्न 200 गुण असणार आहे. 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे लिपिक, वरिष्ठ लिपिक या पदासाठी. आणि परीक्षेचा जो कालावधी असणार आहे तो 2 तास 120 मिनिटे असणार आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी व उक्त नमूद केलेले 4 ते 25 मधील नमूद सर्वतांत्रिक पदांकरिता जे परीक्षेचा पॅटर्न असणार आहे तो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित. आणि मराठीसाठी 15 प्रश्न, विषयाचे 15 प्रश्न विचारण्यात येणार आहे 30 गुणांसाठी. टोटल प्रश्नांची संख्या असणार आहे 60 आणि टोटल गुण असणार आहे 120. यासाठी परीक्षेचा कालावधी आहे 2 तास म्हणजेच 120 मिनिटे. तसेच मित्रांनो, लघुलेखक निम्न श्रेणी व तांत्रिक वर्गातील उक्त नमूद केलेले 4 ते 25 मधील सर्व पदांकरिता 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार प्रथम परीक्षेत 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणी देता येईल. आणि परीक्षेचा जो कालावधी असणार आहे तो 1 तास 20 मिनिटे 80 मिनिटे असणार आहे आणि व्यावसायिक चाचणी 40 मिनिटे असणार आहे. आहे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यानंतर याचा जो दर्जा असणार आहे तो 12वी इयत्ता 12वीचा असणार आहे आणि प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल असे त्यांनी म्हणले आहे.
त्यानंतर ही जी परीक्षा असणार आहे ती TCS कंपनीकडून घेण्यात येणार आहे. एकूण 17 संवर्गातील पदांना अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 1 जानेवारी 2024 पासून 21/1/2024 रोजी पर्यंत असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क जमा करण्याचे अंतिम दिनांक असणार आहे 21/1/2024. त्यानंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी यासाठी तुम्हाला https://www.mahaprison.gov.in या संकेतस्थळावर जाऊन अधिक माहिती पाहायची आहे. त्यानंतर यासाठी परीक्षा शुल्क जे असणार आहे ते लिपिक व तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद सर्व पदांकरिता प्रत्येकी खुला प्रवर्गासाठी 1000 आणि राखीव प्रवर्गासाठी मागास व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 900 रुपये परीक्षा फी असणार आहे. त्यानंतर जिल्हा व केंद्र निवडबद्दल इथे माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये ही एक्झाम सेंटर असणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती कारागृह विभाग भरतीबद्दलची. असेच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.